सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी Congress चे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह आणि विक्रमसिंह शिंदे तसेच Congress चे माजी आमदार दिलीप माने यांनी मागील आठवड्यामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली होती. भेटीनंतर त्यांचा भाजप प्रवेश ठरलाय. खुद्द मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाजप प्रवेशाला हिरवा कंदील दाखवला होता. माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला आमदार सुभाष देशमुख यांच्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध दर्शवला होता. मानेंच्या भाजप प्रवेशाच्या विरोधात दक्षिणमधील कार्यकर्त्यांनी सोलापूर शहर भाजप कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं होतं. कार्यकर्त्यांनी मानेंच्या प्रवेशाला विरोध केल्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये खळबळही उडाली आहे. दरम्यान मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या फलटण दौऱ्यामध्ये दिलीप माने वगळता इतर तिघांचा म्हणजे राजन पाटील, यशवंत माने आणि बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांचा उद्या मुंबईत प्रवेश होणार आहे. भाजप कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे माने यांचा पक्षप्रवेश लांबणीवर टाकण्यात आला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे मात्र मानेंच्या भाजप प्रवेशावरती ठाम आहेत. त्यामुळे सोलापूरमध्ये भाजपमध्ये संभ्रम निर्माण झालाय. दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला विरोध करणारे दक्षिण सोलापूरमधील कार्यकर्ते हे सोमवारी रात्री मुंबईला गेले. त्यांनी आज प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. चव्हाण यांनी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यात. आता निर्णय काय होतो याकडे सोलापूरच्या या भेटी संदर्भामध्ये भाजपच्या दक्षिण सोलापूरचे तालुकाध्यक्ष संगणा केरखे म्हणाले, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना आम्ही भेटलो असून आमच्या भावना त्यांच्या कानावर घेतल्या आहेत. तसंच 2014 पासून सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात मजबूत होत गेलेल्या भाजप संघटनेबाबतची माहिती दिली आहे. पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकीत हद्दवाढ भागात मिळालेलं यश याची माहिती दिली आहे. विद्यमान संघटनेचे जोरदार जे आपण आगामी निवडणुका जिंकू शकतो असा विकासही त्यांना दिलाय. माजी आमदार दिलीप माने यांच्यावरती विविध प्रकारचे आरोप आहेत. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे संपूर्ण संघटना विस्कळीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे माने यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात येऊ नये अशी मागणी निवेदन आम्ही प्रदेशाध्यक्षांना दिले. त्यावर प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही असा शब्द दिला, असंही संगणा केरखे यांनी सांगितले.